तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. लेका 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 लेका, एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर मैदान संपन्न झालं सातीवाडीत आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपल्या सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट sarja आणि त्याच्या जोडीला होता वाटेगावकरांचा बादल. जबरदस्त म्हणजे वादळ आणि सर्जाची गाडी असली भन्नाट पळाली ना, सेमीला अगदी सुट्टी पळालेली, फायनलला सुद्धा अगदी सुट्टा निकाल घेत सर्जान आणि वादळनं आपलं वर्चस्व राखलं. वाटेगावकरांचं वादळ खऱ्या अर्थानं आज ताकदीनं सर्जासोबत पळाला आणि sarja खरंच निकालाचा बादशाह का म्हणतात ते त्यानं सेमीतसुद्धा दाखवलं आणि फायनललासुद्धा दाखवलं. नक्कीच वेगाचा शेवट सर्जानं आजची ताकद आणि आजचा हा जो गुलाल आहे तो रणजित निंबाळकर सर यांना अर्पण केला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे जरीही अभिजित भैया भैया खऱ्या अर्थानं त्यांचंसुद्धा मनापासून कौतुक करावं वाटतं की अजूनसुद्धा ते रणजित सरांचं नाव या चिठ्ठीवर टाकतात आणि तेच सगळ्या बैलगाडा शौकीनांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की एक आपण एक सन्मान रणजित सरांना देतोय. खऱ्या अर्थानं खूप आनंद झाला आज सर्जाला एवढा वेग बघून, एवढा ताव बघून. नक्की दोन्ही जोडीचं मनापासून अभिनंदन करावं एवढं कमी आहे. त्यासोबतच अभिनंदन करावं वाटतं दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी राहिली ती म्हणजे नंद्या आणि राजाची, वाईकरांचा नंद्या आणि जी राजाची गाडी होती ती पण भन्नाट पळाली आणि खऱ्या अर्थानं त्यांचंही स्पीड वाखाणण्याजोगं होतं. म्हणजे फायनलला सहाच्या सहा सात ज्या जेवढ्या गाड्या होत्या सगळ्या अगदी घासून आणि ठासून आलेल्या खऱ्या अर्थानं, म्हणजे सगळ्या गाड्या जुळून आलेल्या, त्यामुळे निकाल कोण घेईल ते ब म्हणजे जिकरीच होतं आणि तिथं सर्जानं बाजी मारली आणि खऱ्या अर्थानं सर्जांनी वाटेगावकरांच्या वादळनं आज बाजी मारल्यामुळेच त्यांना प्रथम क्रमांक मिळाला. तेवढंच कौतुक करावं वाटतं सर्जाचा भाऊ म्हणजे आपण ज्या बैलगाडा क्षेत्रात ज्याला अक्रम hondkesri म्हणून ओळखतो आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये निकालाचा बादशाह ज्याला म्हणतो अशा bakasur नं सुद्धा आज जबरदस्त मैदान गाजवलं. तिसऱ्या क्रमांकावर जरी समाधान मानावं लागलं असलं तरी पण आनंद नक्कीच आहे की आज गाडी गुलालात राहिली, कारण गटाला जबराट पळलेली, सेमीला सुद्धा जबराट पळ दाखवत त्यांनी सेमी काढला होता आणि फायनलला सुद्धा गाडी जबरदस्त पळालेली. गाडी नक्कीच मधून असतं तर निकाल अजून थोडासा वाढला असता, वाढीवच असता, हरकत नाही मित्रांनो. पण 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 जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं कौतुक करावंच वाटतं, तेवढंच कौतुक bakasur चं असेल आणि त्याच्या जोडीला चित्र्या पळाला अपशिंगेकरांचा. खऱ्या गुजू अर्थानं नवीन बैलाला जोडीला सोबतीला घेऊन मैदान गाजवणं आणि गुलाल घेणं हे bakasur साध्य करू शकतो असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा bakasur आणि चित्र्याचंही तेवढंच कौतुक आणि जेवढ्या गाड्या गुलालात राहिल्या त्यांचंही कौतुक, तेवढीच कौतुक नंद्या आणि राजा या जोडीचं. म्हणजे नंद्यानं मागच्या मैदानात सुद्धा जेव्हा मैदान गाजवलं तेव्हा पण आपण म्हटलं होतं की नक्की नंद्या तेवढ्या ताकदीचाच आहे आणि तेवढं त्यांना पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आणि पुन्हा एकदा मालकाला गुलाल दिला. पुन्हा एकदा कौतुक की आजचं मैदान गाजवणारी जोडी ती म्हणजे वेगाचा शेवट sarja आणि त्याच्या जोडीला वाटेगावकरांचं वादळ होतं, वादळच तयार केलं आणि त्यामुळेच आजचं मैदान पुन्हा एकदा रणजित सरांना समर्पित आणि खऱ्या अर्थानं नुकतंच झालेलं वर्षश्राद्धानंतर घेतलेला सर्जाचा हा एक मोठा गुलाल आणि तो नंबरी गुलाल होता. आणि अभिजित भैया पवार जे पैलवान आहेत त्यांचं खरंच मनापासून कौतुक, म्हणजे गाडा मालक असावा तर असा निस्वार्थ भावनेने रणजित सरांचं नाव लावतो ना, म्हणून फक्त आणि फक्त अभिजित भैयांसाठी सलोट.